Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Ramakrishna Hari. सगळ्यांना माझा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसाठी सुद्धा आषाढी एकादशीसाठी आपण भुसावळवरनं सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता मोफत ट्रेनची व्यवस्था केलेली आहे. मी सगळ्या भाविकांना विनंती करेल की आपण सोळा तारखेला जे जाणारे भाविक असतील Pandharpur ला त्यांनी सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता भुसावळ स्टेशनला इथे भुसावळ स्टेशनला उपस्थित राहावं. ही ट्रेन सकाळी सतरा तारखेला Pandharpur ला पोहोचेल, दिवसभर तिथे थांबेल आणि सतरा तारखेला परत रात्री Pandharpur वरनं निघेल आणि अठराला सकाळी भुसावळला पोहोचेल. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या दहा वर्षापासून मी ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि यावर्षी सुद्धा आपण Pandharpur जाण्यासाठी विठुमाईचे दर्शन घेण्यासाठी आपण या मोफत ट्रेनचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सगळ्या भाविकांना विनंती करते. रामकृष्ण हरी.